ओम नमो भगवते श्री वासुदेवाय. ओम नमो भगवते श्री वासुदेवाय. आदिशक्ती नामसंकीर्तन आध्यात्मिक संघटनेच्या वतीने आपण विष्णू सहस्त्रनामाची संथा घेत आहोत. कालपर्यंत आपले विष्णू सहस्त्रनामाचे 12 श्लोक झालेले आहेत. आज 13व्या श्लोकापासून आपण सुरुवात करूयात. रुद्रो बहुशिरा बभ्रुर, रुद्रो बहुशिरा बभ्रुर विश्वयोनिः शुचिश्रवाः, विश्वयोनिः शुचिश्रवाः. रुद्रो बहुशिरा बभ्रुर विश्वयोनिः शुचिश्रवाः. आता वीवरचा जो रफार आहे बभ्रू नंतरचा तो र घेतला आपण, बभ्रुर मग विश्वयोनी. आता इथे वा नंतर विसर्ग आहे ओळीच्या शेवटी, म्हणून तो लांबवायचा आहे. शुचिश्रवाः रुद्रो बहुशिरा बभ्रुर विश्वयोनिः शुचिश्रवाः. अमृत शाश्वत स्थानुर, अमृत शाश्वत स्थानुर. पुन्हा वरचा रफार स्थानू नंतर घेतलाय. अमृत शाश्वत स्थानुर वरारोहो महातपाः, वरारोहो महातपाः. अमृत शाश्वत स्थानुर वरारोहो महातपाः. सगळा श्लोक. रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनिः शुचिश्रवाः अमृत शाश्वतस्थानुर वरारोहो महातपाः. आता पहिलं नाव आहे रुद्र. म्हणजे हे लक्षात ठेवायचं आहे, विष्णू आणि शिव वेगळा म्हणताना, याच्यासाठी भांडताना, याच्यासाठी संप्रदाय आणि पंथ निर्माण करताना लक्षात ठेवायचं आहे, विष्णू सहस्त्रनामामध्ये रुद्र सहस्त्रनाम घेतलं आपण, त्याच्यात विष्णूचे नाव आहे. म्हणजे हे सगळं एकच आहे. आता इथे नाव आहे रुद्र, म्हणजे प्रलयकाळी हा रुद्र सगळ्या जगाचा संहार करतो, सगळ्यांना रडवितो, आणि म्हणून याचं नाव आहे रुद्र. किंवा रू शब्द घेतला नुसता तर म्हणजे वाणी, जो वाणी देतो, बोलवितो. कोणाला येतो? जन्मता नाहीच की नाही, आम्हाला काहीच बोलता येत नाही आम्ही जन्मल्यावर. काही काळानंतर हळूहळू येतो. काय म्हणजे काय वाढ आहे, काय विकास आहे, कोण देतं हे सगळं? आई जन्म देत असेल तरी आई वाणी देऊ शकते का? किंवा दुसरे पाहिलं रू म्हणजे जो दुःख वितळवितो, कमी करतो, किंवा रणांगणावर जो मोठ्याने गर्जना करतो, रुद्र, रुद्रगर्जना मोठी. पुढचं नाव आहे बहुशिरा. शिर म्हणजे डोकं, ज्याला पुष्कळ डोके आहेत. पुन्हा 11वा अध्याय, हो की नाही? किती डोके आहेत? जितके आमचे सगळे डोके आहेत ते त्याचेच आहेत.
त्याच्या पुढचं नाव आहे बभ्रू, लोकाचं भरणपोषण करणारा. तो सगळं विष्णूच्या रूपामध्ये आमचं भरणपोषण करतो, समस्त जगताचं, त्याला बभ्रू म्हणायचं आहे. पुढचं नाव आहे विश्वयोनी, तो सर्व विश्वाचे उत्पत्तीस्थानच आहे. मागे शब्द गेलाय पहा, म्हणजे नाव गेले, शब्द म्हणजे विश्वरेता, हो की नाही? विश्वरेता पुरुषांमध्ये असलेली गोष्ट सांगतो तो, म्हणून तो आमचा पिता आहे. इथं विश्वयोनी सांगतो, उत्पत्तीस्थान आहे, मातेच्या स्वरूपातलं सांगतो. शुचिश्रवः, श्रव म्हणजे नाव किंवा कीर्ती, नाव होणं, कीर्ती होणं. ज्याची नाव किंवा कीर्ती अत्यंत पवित्र आहे. शुची म्हणजे पवित्र, शुद्ध, मंगलदायक, म्हणून शुचिश्रवाः. अमृत, जो कधीच मृत होत नाही, कधीच मरण नाही, म्हणजे कधी जन्मतही नाही आणि कधी मरतही नाही, म्हणजे नाही का? नाही, अमर आहे, कायम आहे. पुढचं नाव आहे शाश्वत स्थानू. शाश्वत, आपण मागे शब्द पाहिलाय, तिन्ही काळी तिन्ही लोकी अखिल ब्रह्मांडामध्ये स्थिर स्वरूपात टिकणारा, राहणारा. आणि स्थानू म्हणजे खांब. खरं तर स्थानू या शब्दाचा अर्थ आहे की जो सगळ्या विश्वाला आधार देतो. खांबाचा काय उपयोग आहे? खांब कशाला लावतो आपण? त्याचा आधार असतो घराला किंवा ज्या ठिकाणी लावतो तो. तर असा हा सगळ्याच लोकाला, अनंत कोटी ब्रह्मांडाला धारण करतो किंवा आधार देतो, म्हणून शाश्वत स्थानू हे दोन्ही शब्द मिळून एक नाव आहे. वरारोह, वरारोह हे जे आहे याचं नाव आहे वरारोह, म्हणजे ज्याचा अंकभाग म्हणजे मांड्या अतिशय सुंदर आहेत, श्रेष्ठ आहेत, किंवा ज्याची प्राप्ती करून गेलो, रोहो वर चढून जाणे, याची प्राप्ती करून घेतली, याच्याशी एकरूप झालो की पुन्हा परत काही खाली यायचं नाही, परत खाली येणार नाही, कारण तो श्रेष्ठ आहे, त्याच्यापेक्षा वर काही नाही आहे. पुढचं नाव आहे महातपाहा, ज्याचे तप. आता ईश्वर काय तप करतो असं सांगितलं जातं की नाही? राम शंकराची पूजा करतो, शंकर रामाची पूजा करतो, असं थोडंसं वाटू शकतं, म्हणजे काय बाबा हे काय गौडबंगाल आहे. खरं तर यांचं तप म्हणजे काय? मग यांना तप करावं लागतं काय देवाला? मग काय उपयोग आहे देवाची अर्चना पूजन करून? असं वाटू शकतं जोपर्यंत आम्हाला पूर्णतः याचा अर्थ कळत नाही. आणि म्हणून अर्थाविन पोती वाचू नये. यांचं तप म्हणजे यांचं सृष्टीविषयक ज्ञान आहे.
यांचा प्रताप आहे, यांचा ऐश्वर्य आहे, यांचं श्रम करण्याची शक्ती अत्यंत मोठी आहे. आमची किती हो, मी तासभर काम केले की दमेल, एक दिवस झालं की हुश्य म्हणून बसेल. पण यांची शक्ती अहो इतकं सगळं प्रचंड मोठं आहे, जे आपल्या बुद्धीच्या आकलनाच्या पलीकडे सगळं सांभाळतो, सगळ्याच ठिकाणी सगळ्याकडेच पाहतो, सगळ्यांमधूनच बोलतो, सगळ्याच गोष्टी सगळ्यातून हा करतो, सगळ्यांना धारण करतो. आणि म्हणून हे महातपाहा हे याचं तप आहे. पुढचा श्लोक पाहूयात, 14वा. सर्वग सर्वविद भानुर, सर्वग सर्वविद भानुर. आता इथं भ द जोडाक्षर आहे, याच्यातलं आधी काय घेतलंय? सर्वग सर्वविद द घेतलंय. मग द घेतल्यावर काय राहिलं? भ, भच्या पुढे काना, मग झालं भानू. पुन्हा वी वरचा रफार घेतलाय भानूर, मग राहिलं विश्वक्सेनो. सर्वग सर्वविद भानुर, सर्वग सर्वविद भानुर विश्वक्सेनो जनार्दनः, विश्वक्सेनो जनार्दनः. क अर्धच आहे ना, सला लागलंय म्हणजे सेला लागलंय. विश्वक क म्हणताना जिथे जीभ लागली तिथेच ठेवायची. अक्षर लंगडं झालं, अर्ध झालं, स्वररहित झालं. मग विश्वक्सेनो जनार्दनः सर्वग सर्वविद भानुर विश्वक्सेनो जनार्दनः. विदभानू लक्षात आलं असेल की नाही? भ द हे फोडलंय आपण जोडाक्षर, द आधी घेतलंय नुसतं, मग भ आणि कानानंतर घेतलाय भानुर. सर्वग सर्वविद भानुर विश्वक्सेनो जनार्दनः. वेदो वेदविद व्यंगो, वेदो वेदविद व्यंगो वेदांगो वेदवित् कविः, वेदांगो वेदवित् कविः, वेदो वेदविद व्यंगो वेदांगो वेदवित् कविः. सगळा श्लोक. सर्वग सर्वविद्भानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविद व्यंगो वेदांगो वेदवित् कविः. सर्वग सगळीकडेच आहे, सगळीकडे संचार आहे, किंवा कारण रूपानं सर्व व्यापक आहे, सगळ्याच ठिकाणी आहे, कारणच आहे तो सगळ्याचं, सगळ्या ठिकाणी आहे. इथे नाही, तिथे नाही, तिथे नाही, इथून तिथं गेलाय म्हणजे इथे नाही, अजिबात सगळ्याच ठिकाणी आहे. सर्वग हे त्याचं नाव. पुढे सर्वविद भानू. सर्व विद म्हणजे जाणणे, विद हा धातू आहे, याच्यापासून वेद शब्द झालेला आहे. विद म्हणजे सगळं जाणल्या जाणे, मग सर्वविद म्हणजे सगळंच जाणणारा आहे, सर्व मिळवणारा आहे. आणि भानू म्हणजे, भानू शब्दाचा अर्थ आहे आपण सूर्याला म्हणतो म्हणजे प्रकाश देणारा, प्रकाश निर्माण करणारा हा भानू म्हणजे जो सगळं जाणतो, सगळ्या विद्या सगळ्या कला जाणतो, सगळं ज्ञान जाणतो आणि त्या ज्ञानाने प्रकाशमान आहे किंवा प्रकाश निर्माण करतो तो सर्वविद भानू. विश्वक्सेन, ज्याला पाहताच, याचं रूप पाहता, याचं शौर्य पराक्रम तेज पाहता शत्रूच्या जे सैन्य आहे घाबरून सगळीकडे पळायला लागतं. याला जिंकता येतच नाही. अजिंक्य आहे, पराक्रमी आहे, शौर्य याच्याजवळ आहे, म्हणून याचं नाव आहे विश्वक्सेन. जनार्दन, जो दुर्जनांचा नाश करतो, मारतो. <clears throat> पहा पुन्हा भगवद्गीता, चांगल्याचं रक्षण करतो, धर्मसंस्थापनार्थाय, पण दुर्जनाचा संहार करतो. म्हणजे जनार्दन या नावात आहे. जन म्हणजे सज्जन लोक घेतलं तर यांचं प्रतिपालन करतो, यांना छान ठेवतो. दुष्ट लोक घेतले हे जनामध्येच येतात, हे जनच आहेत ना, यांचा नाश करतो एका वेळेस, म्हणून याचं नाव आहे जनार्दन. पुढचं नाव आहे वेद. वेदरूप आहे, ज्ञानरूप आहे, जाणणे ज्याला म्हणतो, ज्ञान प्राप्त करून घेत याच्याजवळ असतंय आणि याला जाणलं की आम्ही ज्ञान प्राप्त करून घेऊ शकतो. वेदविद, सगळ्या वेदांच्या अर्थाचे यथावत ज्ञान याला आहे. काय म्हणायचे, कुठल्या वेदात काय, कशात काय आहे हे सगळंच माहिती आहे याला. नुसतं वेदच कशाला, सगळंच याला ज्ञान प्राप्तच आहे याला, म्हणून वेदविद. पुढचं नाव आहे अव्यंग. व्यंग म्हणजे कुठलं तरी अपुरेपणा आहे, कमीपणा आहे, चुकीचं आहे. तर याच्या शरीरामध्ये, मनामध्ये, बुद्धीमध्ये कुठल्याच गोष्टीत कुठलंच व्यंग नाही, अव्यंग. पुढचं नाव आहे वेदांग. वेद याचे अंग आहेत. वेदाचे 6 अंग सांगितले ते पुढच्या दृष्टीनं आमच्यासाठी, पण वेद याचा अंग आहे हो, याच्यातून निघालेले आहेत सगळे. वेदविद कशाचा विचार करतो हा? धर्म कशातून सांगतो आम्हाला हा? वेदामधून सांगतो. म्हणजे जो वेदासंबंधी विचार करतो, ज्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाला हे सगळं धर्माचं ज्ञान होईल, म्हणून त्याचं नाव आहे वेदविद. आणि या श्लोकातलं शेवटचं नाव आहे कवी. कवी म्हणजे ज्ञानी बरं का. कवी शब्दाचा अर्थ, आम्ही जे कवी म्हणतो ते कविता करणारे, हा वेगळा. मूळ कवी शब्दाचा अर्थ आहे जो ज्ञानी आहे, ज्याच्याजवळ ज्ञान आहे आणि जो अंतर्बाह्य सगळं पाहू शकतो. साधीच गोष्ट आहे, वेदासारखी जी सर्वश्रेष्ठ रचना आहे शब्दांची झालेली, याच्या निश्वासाच्या वाटे निघालेली आहे, तर काय ज्ञानसंपन्न असेल. खरं तर हे शब्द फार खुजे आहेत. कुठल्या शब्दातनं याचं जे मोठेपण आहे सांगूच शकत नाही आम्ही, जाणू शकतो. सांगणे फार कमी प्रतीचं आहे. सांगणे जे आहे ना, म्हणजे कमी प्रतीचं म्हणजे हा ज्या जसा आहे त्याच्या मानानं हे सांगणे काहीच नाही, याचा हे अर्थ. इतकं अनंत सगळ्याच गोष्टी याच्याजवळ आहेत. श्रीकृष्णार्पणमस्तू. आज आपण थांबूया.